हे बघा, उमेदवारी जाहीर अजून झालेली नाहीये. त्यांच्या म्हणण्याने जरी झाली असली तरी जोपर्यंत चर्चा होणार नाही, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणाच्या पक्षाचा होईल हे बैठकीमध्ये ठरेल, तो त्यांचा अधिकार त्या काळामध्ये असतो. त्यांनी डिक्लेअर केलं पण ते अधिकृत होत नाही, तोपर्यंत एबी फॉर्म येत नाही किंवा महायुतीच्या चर्चा होत नाही तोपर्यंत आपण अधिकृत कसं म्हणू शकतो? हा, त्यांना एकटं लढायचं असेल तर तो विषय वेगळा आहे. हे बघा, आता जोपर्यंत चर्चा होत नाही, आमची मागणी ही ज्या पद्धतीची असेल त्यांनी सन्मान जर आम्हाला जागा दिला, चांगल्या जागा दिल्या, आणि फार आग्रह नाहीये, आमच्या ताकदीनुसार आम्ही जागा मागू, इलेक्टिव्ह मेरिट ज्या ठिकाणी असेल त्याच जागा मागू, आणि त्या आम्हाला त्यांनी दिल्या तर आम्ही विनाकारण आग्रही राहणार नाही, कारण की शेवटी भगवा फडकू नये आमचा उद्देश आहे.
दिलीप वळसे पाटील म्हटले की पंधरा डिसेंबरला जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे. अजून निवडणूक आयोगाने काही जाहीर न केलं तर हे कसं काय जाहीर केलं? यावर आपण काय?
हे त्यांचं व्यक्तिगत मत असावं. मला तरी वाटतं की हे त्यांचं स्वतःचं मत आहे, हे सरकारचं मत नाही.
पण आपले मित्र पक्षाचे किंवा आपलेच आपल्याच पक्षाचे आमदार आहेत किशोर पाटील, ते बोलले की माझा भाजपवर कवडीचाही विश्वास नाही.
त्यांनी जरी हे मांडलेलं असलं तरी सुद्धा शिंदे साहेबांकडे आम्ही हे मांडणी करणार आहोत. त्यांचा झालेला त्रास, त्यांना निवडणुकीमध्ये झालेली त्यांची बंडखोरी आणि त्यांना त्यांच्या विरोधात लढलेल्या उमेदवारांना पुन्हा भाजप प्रवेश, हे सगळ्या जळगाव जिल्ह्याने पाहिलं आहे. त्यामुळे साहजिक त्यांचा राग असणे काही चुकीचे नाहीये, तरी सुद्धा आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतोय.
एकनाथराव खडसे यांनी बांधावर जाऊन पाहणी केली आहे. त्यांनी सांगितलं आहे ही जी सरकार आहे दिवाळखोर सरकार आहे, त्यांच्या खात्यामध्ये आता पैसेच नाही आहे वाटायला, असा खडसेंनी आरोप लावला.
अहो, केळीचे चारशे कोटी या जिल्ह्यामध्ये आले, पावसाच्या पडलेल्या पाण्याचे पैसे या ठिकाणी आले. दिवाळखोर कोणाला म्हणावं? मला तरी असं वाटतं की बांधावर जाणे हे पाणी काय आम्ही पाडलेलं नाही, हे देवाची कृपा आहे. पाणी आपल्याला पाहिजे होतं पण ते अतिवृष्टी झाली, ते आपल्या हातात नाहीये. हे पण मंत्री होते त्या काळामध्ये, आपण काय केलं काही सांगायची गरज नाही, मला काय टीका करायची नाही. मला तरी असं वाटतं बांधावर जाऊन काहीच होत नाही, त्याच्या नादी लागावं लागतं.